नमस्कार मंडळी, आज आपण श्रीव्यंकटेशविजय यातील दुसरा अध्याय बघणार आहोत. कसा आहे दुसरा अध्याय? पहिल्या अध्यायामध्ये जनक राजाने प्रार्थना केली होती की प्रत्येक युगामध्ये त्या पर्वताला वेगवेगळे नाव का पडले. तर आता शतानंद ऋषी त्याचे पुढे उत्तर देऊ लागलेले आणि ते सांगू लागले की हे राजन, पूर्वी या पर्वतावरती एक राक्षस राहत असे, त्याचं नाव वृषभ. तो अत्यंत दुरात्मा, दुर्धर, लोकपीडक अशा प्रकारचा तो होता. महाभयानक, निष्ठुर, विक्राळ वदन, कपाळी शेंदूर तो लावत असत, त्याप्रमाणे लळलळीत जिभेचा, उंच अशा प्रकारचं त्याचं शरीर, ज्याप्रमाणे पर्वत आणि शुभ्र दाढी त्याच्या होत्या आणि त्यामुळे पाहताच सर्वांना भय वाटत असे. तो राक्षस अत्यंत उन्मत्त होता. तुंबर तीर्थाजवळ तो राक्षस राहत होता. त्यामुळे परिणामाने झालं काय की त्याच्या आजूबाजूला जेवढे केवढे जपी तपी साधू संत सज्जन ब्राह्मण हे राहत होते, हे मात्र त्याला भिवून राहत होते. त्यामुळे यांचं स्नान, संध्या, जप तप हे काहीच चालत नसे आणि त्यामुळे त्यांचं वेदाध्ययन हे त्यांचं बंद झालं. त्यांचे अनुष्ठानही सर्व बंद होऊन गेले. मग काय झालं, त्यांचं मन विचलित होऊन गेलं, कारण तो दैत्य अत्यंत दुर्धर होता. कसा होता तो दैत्य? तो दैत्य तर होता, पण त्याचप्रमाणे तो विष्णू भजनामध्ये अत्यंत तत्पर होता हो. श्री नृसिंह शालिग्राम यांची तो नित्य नियमाने पूजा करत होता आणि त्या असुराचा एक निश्चय होता, तो त्यांची पूजा करत आणि सर्व पूजा झाल्यानंतर शेवटी आपलं शिर त्या देवाला तो अर्पण करत. देव सुद्धा भक्त काम कल्प द्रुम, मग काय ते सुद्धा जगन्नाथ प्रसन्न होऊन नित्य त्याला पुन्हा एकदा त्याच्या धडाला त्याचं शिर लावून ते त्याला पुन्हा सजीव करत. आणि हे किती वर्षापर्यंत चाललं? पाच सहस्त्र वर्षांपर्यंत हे सर्व चालू होतं. पण तो भाविक भक्त होता, स्वभाव मात्र असुरासारखा होता, क्रूर कर्म होता तो. झालं, मग काय करायचं? पुढं सर्व ऋषी मुनी हे एकत्र आले आणि त्या असुराचं हनन कसं करायचं याविषयी ते चर्चा करू लागले. आणि शेवटी मग त्यांनी असं ठरवलं की तो जगदात्मा श्रीहरी, भक्तजनांचा कैवारी, त्रिभुवनाचा वैकुंठ विहारी, आता आपण त्याला शरण जाऊया, तो आपल्यावरती नित्य कृपा करेल आणि त्या दैत्याला तो त्या दैत्याचा अंत करेल. असं म्हणून ते सर्वजण एकत्र जमले आणि त्या भगवान विष्णूची ते उपासना करायला लागले. आणि काय पाहता मग तो पुराण पुरुष भगवान नारायण रमारमण होतो, जगन्मोहन मधुसूदन केशव भक्त काम कल्पद्रुम तो भगवान पूर्ण काम हा प्रसन्न झाला, हा प्रसन्न झाला. आणि त्याच्यानंतर काय झालं की त्याने यांना दर्शन दिलं. कसं दर्शन दिलं? वैकुंठावरून नारायण हे स्वतः त्या गरुडावरती आरूढ होऊन आले. सुंदर अशा प्रकारचं पितांबर, गळ्यात वैजयंती हार, मुकुट, कुंडले, मकर कुंडले हो, त्याचप्रमाणे सुंदर अशा प्रकारचं घनश्याम वर्ण, राजीव नयन, अजानुबाहू, सहस्त्रवदन, दैदिप्यमान अशा प्रकारची त्यांची कांती होती. शंख, चक्र, गदा, पद्म ही चारी आयुध त्यांच्या हातामध्ये होती. पुरुषोत्तम अशा प्रकारचा तो देव भासत होता. सर्व विप्रांनी त्यांना दंडवत घातली, त्यांचे चरण कमळ त्यांचे दृढ धरले आणि ते त्यांचं दुःख त्यांना सांगू लागले. तेव्हा प्रसन्न होऊन लक्ष्मीकांत म्हणू लागले की भिवू नका, चिंता मात्र करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, मी त्या असुराला उचित तो दंड देईल. आणि पाहता पाहता ते भगवान श्री विष्णू त्यांच्या त्या गरुडावरती बसून हा राक्षस जिथं राहत होता तिथे ते येऊन पोचले. हा जसे तिथे गेले तसा तो राक्षस उठला आणि त्या देवाची आता तो राक्षस, आता बघा तो राक्षस सुद्धा, तो जरी वृत्तीनं राक्षस असला पण ही वृत्ती त्याची मनुष्याप्रती होती, पण त्याच्या आराध्याप्रती होती का हो? नाही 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 नाही. तो आता काय त्याचं स्तवन करू लागला की हे जगन्नाथा, निगमानंदा, कर्माध्यक्षा, कर्ममोचका, भव भय पाशविन निवारणा, हे सच्चिदानंदा, मुरमर्दना, सुरकैवार्या बंद छेदना, दानवमर्दना, दयानिदा. अरे म्हणे जे अष्टांग योगादी करतात, जे पंचाग्नी साधन जे करतात, जे अनेक प्रकारचे नाना व्रत आचरतात, त्यांना सुद्धा तू इतक्या सहजासहजी दर्शन देत नाही रे दयाळा. मी छोटस इथे एक प्रयत्न केला, पण तू माझ्यासाठी धावून आला, वेगाने धावून आला. भक्त पालक हे जे नाव आहे हे तू तुझं सत्य करून दाखवलं. आणि अशा भावनेनं तो त्या भगवानाच्या चरणी नतमस्तक झाला. तेव्हा भगवानाने त्याला विचारलं, बोल तुला काय अपेक्षित आहे? तेव्हा यानं मोठं सुंदर उत्तर दिलं, मला राजसिंहासन नको, इंद्रपद मला अजिबात नको, आणि ईश्वरा आज माझे बाहू हे स्फुरण पावतात आहे, मला युद्ध भिक्षा तू दे, तुझ्याशी संग्राम करावा असं मला वाटतंय.
त्याचे ते बोल ऐकून जगतपती मंदस्मित जगतपतींनी केलं आणि ते काय म्हणतात त्याला, हे बघ म्हणे असुरा, मी तुझ्याशी युद्ध करेल, पण याच्यात जीत आणि पराजय, जय आणि पराजय हे दोन्ही यामध्ये ठरलेलं आहे. ते जर तुला मान्य असेल तर ठीक आहे. आणि मग देव सुद्धा भक्ताची परीक्षा बघायला सुसज्ज झाले आणि मग हा दंड थोपटून हा सुद्धा त्यांना आवाहन करायला लागला, आव्हान द्यायला लागला, या आता माझ्याशी युद्ध करा. भगवान सुद्धा आता त्या भक्ताचं शेवटी त्यांच्या दृष्टीनं, हा आपल्या दृष्टीने जरी दैत्य असला तरी भगवानाच्या दृष्टीने तो दैत्य होता का? नाही नाही नाही, तो त्यांचा सेवक होता. आणि म्हणून भगवान सुद्धा मोठं कौतुकानं त्याच्याकडे बघायला लागले. जिथे दिग्गज घाबरावे अशा प्रकारचं रूप त्यानं त्याचं स्वतःच तयार केलं आणि तो आता भगवान श्रीहरी विष्णूवरती तो आता आघात करायला लागला. झालंय, युद्ध सुरू झालंय. भगवान श्रीहरी विष्णूंनी सुद्धा शांग धनुष्य जे त्यांचं आहे ते त्यांनी एक एक शर करून त्याच्यावरती ते सोडायला लागले. तो सुद्धा प्रत्येकाचं उत्तर तो द्यायला लागला. पण तो कसा होता हो? तो आता असुर असला म्हणजे त्याच्याकडे काय होतं, मायावी शक्ती होती. तो त्या मायावी शक्तीपुढे वेगवेगळ्या प्रकारचे रूप तो धारण करू लागला. वेदोक्त मंत्रापुढे तो गायला लागला आणि तिथं मग मात्र या गरुडाचं कुठल्याही प्रकारचं, कारण हा कपटानं बरं कोणते कोणते अस्त्र गेले बरं त्यांनी, अग्निअस्त्र, पर्जन्यास्त्र, वातपर्वतास्त्र, वज्र, गरुड सर्पादी अस्त्र, वेगवेगळ्या प्रकारचे अस्त्र तो भगवान विष्णूवरती सोडत. आणि किती प्रकारचे युद्ध झाले त्यांचे, बाणयुद्ध, गदायुद्ध, कुंजर युद्ध, अंतरिक्ष युद्ध, नाना प्रकारचे युद्ध या दोघांचे सुरू झाले. आणि जणू काही सूर्य झाकून गेला की काय अशा प्रकारचे एकमेकांवरती शरवर्षाव ते करायला लागले. पाहता पाहता पृथ्वी आणि अंबार सोबत दाही दिशा व्यापल्या. दंड दाडा कराळ अत्यंत अशा प्रकारचा तो होता. आणि मग मात्र यावेळेस भगवान श्री विष्णूंनी त्यांचं जे सुदर्शन चक्र होतं, हे सुदर्शन चक्र त्यांच्या त्याचं त्यांनी आवाहन केलं आणि शेवटी हे सुदर्शन चक्र त्यांनी त्या राक्षसावरती सोडलं. जसं ते सुदर्शन चक्राने अचूक वेध घेतला, बरोबर व्हायचा तोच परिणाम झाला, त्या राक्षसाचा वध झाला.
आता त्या वृषभासुराचा वध करून भगवान वैकुंठात निघून गेले. इकडे सर्व लोकांना मात्र आनंदी आनंद झाला आणि पुन्हा त्या पर्वताच्या परिसरात यज्ञ याग होम हवने होऊ लागले. पुन्हा असं म्हणतात वेदोमंत्र घुसू घुमू लागले. सर्वजण सुखी आनंदी झाले आणि तेव्हापासून मात्र त्या पर्वताला त्या राक्षसाचं नाव पडले. आणि यानंतर आता शनंद म्हणाले की राजा, आता पुढील दोन युगातील नावाचा इतिहास मी तुला पुढच्या अध्यायात सांगेल. तोपर्यंत लक्ष्मी रमण व्यंकट गोविंदा तिरूपती बालाजी की जय. जय गोविंदा, जय बालाजी.